नमस्कार, आपण एक नवीन सिरीज घेऊन आलो आहोत. त्याच्यामध्ये तुम्हाला एज्युकेट केलं जाणार आहे इन्व्हेस्टमेंटबद्दल आणि हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये तुम्हाला EmergencyFund याच्याबद्दल माहिती देणार आहे. तर प्रेझेंटेशन आहे, प्रेझेंटेशन तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याच्यामध्ये एक्सप्लेन पण करणार आहे की ते प्रेझेंटेशन आपलं कसं चालणार आहे. तर आपण चालू करूया. Welcome you all, a journey towards wealth creation. Emergency फंडबद्दल तुम्हाला मी माहिती देणार आहे. EmergencyFund काय असतं? Emergency fund, your financial safety net. आपण बघूया EmergencyFund काय असतं. एक एकच स्लाइडमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे आणि मी एक्सप्लेन पण करणार आहे की EmergencyFund काय असतं. खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे, शेवटपर्यंत राहा. तुम्हाला जरूर तुमच्या फायनान्शियल जर्नीमध्ये ह्या व्हिडिओचा तुम्हाला एक 100% यूज होणार आहे. या प्रेझेंटेशनमध्ये काय काय टॉपिक कव्हर होणार आहे ते आपण बघूया. What is emergency fund, त्याच्यानंतर example of emergency situations, why emergency fund is important, without emergency fund काय होऊ शकतं त्याचे examples, how much emergency fund to keep, where to keep emergency fund, how to build emergency fund, bonus tips काही तुमच्यासाठी आणि एंडिंगला कन्क्लुजन्स. ठीक आहे, तर आपण जर्नी चालू करूया. शेवटपर्यंत राहा, तुमच्या फायद्याचा आहे. फायनान्शियल ग्रोथ होण्यासाठी तुम्हाला ह्या व्हिडिओचा नक्कीच फायदा होणार आहे. चला, what is emergency fund? आपण बघूया की EmergencyFund काय असतं. Money reserve kept for sudden large expenses, म्हणजे एखादा इमर्जन्सीमध्ये जर आपल्याला एखादा मोठा खर्च आला तर तो कोपअप करण्यासाठी आपल्याकडे काही पैसे गरजेचे आहेत, त्याला आपण म्हणणार emergency fund. Known as contingency fund आणि rainy days fund. Contingency fund पण हा एक शब्द त्याच्यात वापरला जातो किंवा रेनी डेज फंड. आता बघा, आता पावसाळा जसं चालू आहे तसं मेडिकल इमर्जन्सीज येतात, आजारपण येतं, कोणाला डेंग्यू झाला, कोणाला मलेरिया झाला, तर त्याच्यासाठी आपल्याला एक फंड अवेलेबल असणं गरजेचं असतं. Your financial buffer against unexpected expenses. एखादी फायनान्शियल क्रायसिस आली, पैसे लागणार आहेत इमर्जन्सी, तर त्याच्यासाठी आपण हे EmergencyFund बनवून ठेवतो, त्याला म्हणतात EmergencyFund. आपण नेक्स्ट स्लाइडमध्ये जाऊया. एक्झाम्पल्स ऑफ इमर्जन्सी सिच्युएशन्स. तर कुठल्या अशा सिच्युएशन्स येतात ज्याच्यामध्ये गरज असते आपल्याला त्या इमर्जन्सी फंडची. सडन जॉब लॉस, जर एखाद्याचा जॉब गेला आणि पुढचे 2-4 महिने त्याला घरी बसावं लागलं तर ते खर्च कसे त्याचे भागणार, हा एक इम्पॉर्टंट टॉपिक आहे. लॉकडाऊन नंतर तुम्हाला माहिती आहे खूप जणांचे जॉब गेले, एक एक वर्ष जॉब नव्हता आणि त्याच्यामुळे मग फायनान्शियल क्रायसिस आले लोकांना आणि त्यांच्या इन्व्हेस्टमेंट्स तोडायला लागल्या. EmergencyFund असेल ना तर आपल्याला इन्व्हेस्टमेंट तोडायची गरज लागत नाही, हे लक्षात ठेवा. सडन मेडिकल एक्सपेन्सेस दुसरा टॉपिक आहे.
जसं आपण बोललो की एखादं मलेरिया आहे, कोणाला टायफॉईड झाला आहे आणि इमर्जन्सी हॉस्पिटलला ॲडमिट व्हायला लागलं आणि आपल्याकडे जर इन्शुरन्स, मेडिक्लेम इन्शुरन्स नसतील तर त्याच्यासाठी आपल्याला याची खूप गरज लागते मेडिकल एक्सपेन्सेससाठी. Having a leave job to care for a family members, कोणाची आई वडील कोण इमर्जन्सी आजारी आहेत आणि त्याच्यासाठी जर तुम्हाला जॉब सोडायला लागला तर त्याच्यासाठी आपल्याकडे त्या महिन्यांसाठी आपल्याकडे फंड पाहिजे, त्याला आपण म्हणू emergency fund. Major repair at home, एखादं घरामध्ये खर्च आला 2 लाख 3 लाख असेच जाणार तुमचे, मग त्याच्यासाठी तुमच्याकडे EmergencyFund ठेवला आहे का? बघा, परत सांगतो, तुमचे जे इन्व्हेस्टमेंट आहे ते इन्व्हेस्टमेंट ब्रेक करायची गरज लागली नाही पाहिजे. ॲक्सिडेंट, नॅचरल कॅलॅमिटीज, एखादी ॲक्सिडेंट आली, ॲक्सिडेंट झालं, काही मेजर इंजरीज झाल्या तर त्याच्यासाठी आपल्याकडे, आणि परत तेच आहे की आपल्याला घरी बसावं लागलं तर तुम्ही काय करणार? मग त्यावेळेला आपल्याकडे काही असे पैसे पाहिजेत जे आपण इमर्जन्सी फंडमधून काढून वापरू शकतो. Why emergency fund is important? Peace of mind. बघा, पहिलाच पॉईंट मस्त दिला आहे की peace of mind, reduce stress. म्हणजे आपण जे लास्ट स्लाईडमध्ये बघितलं की काही इमर्जन्सीज आल्या आणि आपल्याला फंडची आता गरज आहे, पण तुमच्याकडे माहिती आहे की तुम्हाला फंड आहे, तुम्हाला इन्व्हेस्टमेंट तोडायला नाही लागणार आहे, तर विचार करा की किती तुम्ही फायनान्शियली रिलॅक्स राहू शकतात, माइंड रिलॅक्स तुमचं राहू शकतं. ठीक आहे. अवॉइड डेट ट्रॅप, म्हणजे अशी जेव्हा इमर्जन्सी येते आणि आपल्याला जेव्हा पैसे नसतात, इन्व्हेस्टमेंट एक तर तोडायला लागते किंवा तुम्हाला एखादं लोन काढायला लागतं, कोणाकडून तरी उधारीने पैसे घ्यायला लागतात किंवा लोन काढायला लागतं. तर ह्या इमर्जन्सीमध्ये अशी वेळ नाही यायला पाहिजे. क्रेडिट कार्ड आहे, एखादा सोनं गहाण ठेवतो आणि पैसे जमा करतो, तर अशी वेळ नाही यायला पाहिजे, म्हणून आपल्याकडे EmergencyFund गरजेचं आहे. Stay on track, long term goals are not disturb. हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे लाँग टर्म, जेवढं राहाल तुम्ही लाँग टर्म जर्नी इन्व्हेस्टमेंटमध्ये तेवढे तुमचे फंड क्रिएट होणार आहे. जो आपला कन्सेप्ट आहे वेल्थ क्रिएशन, तो कधी होणार आहे? जेव्हा तुम्ही 15 वर्ष 20 वर्ष जेव्हा तुम्ही त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये राहाल तेव्हा तुमचं वेल्थ क्रिएट होते, तुम्ही श्रीमंत बनणार. पण जर इमर्जन्सीमध्ये तुम्हाला पैसे काढायला लागले, समजा तुम्ही परत टाकले, पण तुम्ही जे काढले पैसे त्याच्यामुळे जो कंपाऊंडिंग इंटरेस्ट असतो तो मिळणार नाही आहे तुम्हाला. मग ते पैसे सेफ राहण्यासाठी तुमच्याकडे EmergencyFund असला पाहिजे.
Quick recovery, focus can be on solving the problem. लगेच पैसे तयार झाले पाहिजेत, टाईम नाही लागला पाहिजे, प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह झाला पाहिजे इमर्जन्सी फंडने, म्हणून EmergencyFund रिक्वायरमेंट आहे. ह्या स्लाईडमध्ये आहे विदाऊट EmergencyFund एक्झाम्पल्स काय दिलेली आहेत. Mutual fund, PPF, PF, life insurance आपल्याला तोडायला लागतात जर तुमच्याकडे EmergencyFund नसेल तर. या प्रकारचे कोणाचा तरी PF असतो जो रिटायरमेंटसाठी त्यांनी ठेवलेला असतो, किंवा पेन्शन फंड आहेत, म्युच्युअल फंड आहेत, जे लॉंग टर्ममध्येच पैसे बनतात, त्याच्या कंपाऊंडिंगमध्येच त्याचे पैसे बनतात आणि ते जर तुम्हाला तोडायला लागले तर तो प्रॉब्लेम आहे. EmergencyFund खूप गरजेचा आहे. एखादा ॲक्सिडेंट झाला, सेकंड एक्झाम्पल आहे की एखादा ॲक्सिडेंट झाला एखाद्याचा आणि जर जॉब सोडायला लागला, तुम्हाला इमर्जन्सी फंडची गरज आहे, तुम्ही पुढचे 5-6 महिने कसे काढू शकता? Health expenses were cover by insurance, but what about daily expense? खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. हेल्थ इन्शुरन्स तर पाहिजेच आहे. मेडिकल एक्सपेन्स आली, तुम्ही ॲडमिट झालात, हेल्थ इन्शुरन्स आहे, कॅशलेस आहे, तुमचं सगळे पैसे तुम्हाला हॉस्पिटलमध्ये वापरले गेले, ठीक आहे, हेल्थ इन्शुरन्सचे, पण तुमचे घरचे एक्सपेन्सेसचं काय? तर त्याच्यासाठी तुमच्याकडे EmergencyFund असणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही म्युच्युअल फंड काढणार, समजा शॉर्ट पिरियडमध्ये जर तुम्ही म्युच्युअल फंड काढतात आणि जिथे जास्त प्रॉफिट नसेल तर तुम्हाला ते लॉसमध्ये काढायला लागतंय किंवा त्याच्यामध्ये एक्झिट लोड किंवा त्याच्यात एक्सपेन्सेस त्याच्यामध्ये लागतात. ओके, तर म्युच्युअल फंड तुम्हाला ब्रेक करायची गरज नाही लागली पाहिजे, त्यासाठी EmergencyFund तुमच्याकडे असला पाहिजे. परत PPF वगैरे सारखे फंड विड्रॉल करणं टाईम कन्झ्युमिंग आहे, खूप वेळ लागतो त्याच्यामध्ये, त्याचे पेपर वर्क्स वगैरे असतात, लगेच तुम्हाला फंड मिळत नाही किंवा त्याला पेनल्टी लागते, मधूनच काढले तर त्याची आपले जे अमाऊंट भरलेले असतात कधी कधी ते पण मिळत नाहीत, तर हे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. नेक्स्ट स्लाइड बघूया आपण. काय पर्पजने तुम्ही EmergencyFund बनवू शकतात बघा. How much emergency fund to keep, 3 to 6 months expenses किंवा 12 ते 36 मंथच्या एक्सपेन्सेस. म्हणजे तिथे बघा लिहिले कन्सिडरिंग सिच्युएशन लाईक कोरोना, कोरोनासारखी सिच्युएशन आली आणि तिथे तुम्हाला 1 वर्ष 2 वर्ष जर तुम्हाला काम न करता पैसे आले पाहिजेत तुमच्याकडे, तर त्याच्यासाठी हा खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे EmergencyFund. 3 मंथ्सची कधी गरज लागते? जर तुम्ही सिंगल आहात, एकटेच तुम्ही आहात, तर 3 ते 6 महिने, 3 महिन्यापर्यंतचा तुमच्याकडे EmergencyFund असले पाहिजे. उदाहरण घेऊ की तुमचा 25,000 जर खर्च आहे तर तुमचं 25,000 3 महिन्याचे म्हणजे 25 त्रिक 75,000 तुमच्याकडे इमर्जन्सी फंडमध्ये असले पाहिजेत. दुसऱ्या सिच्युएशनमध्ये जर 6 महिन्याचे दिलं आहे, तुम्ही जर फॅमिली आहे तुमची, सिंगल पॅरेंट आहात तुम्ही, सीझनल जॉब्स आहेत तुमचे, क्रोनिक इलनेस ॲट होम, कोणाचा आजार आहे, self employee, irregular income, regular income होत नाही आहे, तर तुमच्याकडे या प्रकारचं 6 महिन्याचं EmergencyFund असणं गरजेचं आहे. Where to keep emergency fund हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे की तुम्ही कुठे ठेवणार. EmergencyFundचा उद्देश हाच आहे की तुम्हाला लगेच पटकन पैसे तुमच्याकडे आले पाहिजेत. तुमच्या म्हणजे जसं आता तुम्ही सेव्हिंग अकाउंटमध्ये ठेवलेत पैसे, ठीक आहे, तुम्ही कधीही ते विड्रॉ करा, पेमेंट करा किंवा काही करा, तर सेव्हिंगमध्ये तुम्हाला इंटरेस्ट नाही मिळणार आहे. तर मग असे कुठे तुम्ही EmergencyFund ठेवू शकतात की जिथे समजा 6 महिने नाही वापरले आपण किंवा तुमच्याकडे ते ठेवले 6 महिन्याचे पैसे, तर त्याचं व्याज पण तुम्हाला आलं पाहिजे, इंटरेस्ट पण आला पाहिजे, रिटर्न्स आले पाहिजेत आणि प्लस ते वापरता पण आले पाहिजेत इमिडिएटली. तर सेव्हिंग अकाउंटमध्ये तर मी आता बोललो, सेव्हिंग अकाउंटमध्ये तुम्ही ठेवू शकता, फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवू शकता ते, पण त्याच्यामध्ये पण तुम्हाला बघणं गरजेचं असतं की लॉकिंग पिरियड नको आहे तुम्हाला, कधीही काढता आले पाहिजे, हा मेन पर्पज आहे. स्वीप इन FD म्हणजे FDच्या रिलेटेड आहे ते. लिक्विड मनी हा खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे. म्युच्युअल फंडमध्ये लिक्विड मनी हा एक प्रकार आहे, म्हणजे ज्याला आपण डेट फंड म्हणतो, ओव्हरनाईट फंड म्हटले जातात, की ज्याचं पर्पजच हा असतो की तुम्ही जर विड्रॉ केले पैसे तर अर्ध्या तासात तुमच्या बँक अकाउंटमध्ये आले पाहिजेत, पण जोपर्यंत त्या फंडमध्ये पडून आहे तिथे तुम्हाला व्याज पण मिळालं पाहिजे. 3-4%, 5% जे काही आहे ते तुम्हाला त्या लिक्विड फंडमध्ये व्याज पण मिळालं पाहिजे आणि प्लस काढले तर लगेच तुमच्या अकाउंटमध्ये आले पाहिजे. ओके, तर म्युच्युअल फंडमध्ये खूप चांगला पर्याय आहे त्याच्यामध्ये EmergencyFund किंवा इन्स्टा फंड, लिक्विड फंड जे आपण लगेच विड्रॉ करतो आणि त्याचे चार्जेस कमी लागतात. मेन मुद्दा आहे की त्याचे जे टॅक्सेशन्स आहेत हा खूप कमी असतो टॅक्सेशन, कारण ते डेट फंडमध्ये इन्व्हेस्ट केले जातात. How to build emergency fund. Save a little from your income. तुमचा जो सॅलरी आहे, इन्कम आहे, त्याच्यातून थोडे थोडे साठवायला चालू करा. रिकरिंग डिपॉझिट RD म्हणजेच SIP करा. पुढचा पॉईंटच आहे SIP, RDपेक्षा SIP, जिथे तुम्हाला RDपेक्षा खूप चांगले रिटर्न्स तुम्हाला मिळू शकतात. जे डेट फंड आहेत, EmergencyFund आहेत SIPचे, मी जे लास्ट स्लाईडमध्ये बोललो. FD करून ठेवा तुम्ही. म्युच्युअल फंड FD करून ठेवू शकतात बँकेमध्ये आणि म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही लमसम टाकून ठेवू शकता, जे तुम्हाला लिक्विड फंडमध्ये राहणार आहे त्याच्यामध्ये चांगला इंटरेस्ट पण मिळेल तुम्हाला आणि विड्रॉ पण कधीही करता येणार, लक्षात ठेवा.
आणि काही बोनस टिप्स तुमच्यासाठी. Do not view emergency fund as an investment. खूप महत्त्वाचा पॉईंट आहे जिथेच सगळे लोक फसतात. 10 लाखाचा म्युच्युअल फंड आहे आणि इमर्जन्सी आली 2 लाखाची, विड्रॉ केले. 3 लाख लागले, विड्रॉ केले. कोणाचं लग्न आलं, काही आलं, विड्रॉ केले, परत टाकले, विड्रॉ केले, परत टाकले. अशा प्रकारे जर 10 वर्ष करत राहिला तर जी अमाऊंट व्हायला पाहिजे ती नक्कीच होणार नाही आहे. म्हणजे विचार करा, जर तुम्ही 10,000 रुपये महिन्याला टाकतात, 10 वर्षामध्ये त्याचे 20 लाख होणार होते, तिथे तुमचे 10 लाखच दिसणार आहेत, कारण तुम्ही काढघाल केले. भले तुम्ही बोलाल की नाही, माझी SIP चालू आहे, मी SIP disturb नाही झाली आहे, मिस नाही झाली आहे, पण तुम्ही कंपाऊंडिंग व्हायला त्याला टाईम नाही दिला, काढघाल केले, पैसे काढत राहिला, विड्रॉ केले, त्याच्यामुळे तुमचं कंपाऊंडिंग झालं नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे. लक्षात घ्या, कंपाऊंडिंग जर पाहिजे असेल तर तुमची इन्व्हेस्टमेंट सेपरेट ठेवली पाहिजे आणि EmergencyFund सेपरेट ठेवला पाहिजे. If you use money, refill it immediately. जर तुम्ही ते वापरले तर लगेच त्याच्यामध्ये ॲड करा. EmergencyFund वापरला, गरज लागली, परत पैसे टाका त्याच्यामध्ये. Keep the fund in a separate account. Do not use it for daily expenses. परत महत्त्वाचा मुद्दा, तुमच्या म्युच्युअल फंड चालू आहे तर इन्स्टा फंड एक ऑप्शन आहे ज्याच्यामध्ये ते लिक्विड फंड अमाऊंट राहणार आहे. तुमच्या म्युच्युअल फंडमध्ये ॲक्च्युअलमध्ये त्या दिसणार नाही आहेत, ही सेपरेट अमाऊंट तुम्हाला दिसणार आहे जी EmergencyFund म्हणून राहणार, जी तुम्ही कधीही विड्रॉ करू शकता. महत्त्वाचा पॉईंट आहे. Review at least once a year. एक वर्षातून एकदा तरी तुम्हाला चेक करणं गरजेचं आहे की जे तुम्ही EmergencyFund ठेवले ते किती झालं आहे, काय त्याचं ग्रोथ आहे, किती तुम्ही टाकले आहेत, तुमचा पर्पज, हे खूप इम्पॉर्टंट आहे. शेवटचं महत्त्वाचं conclusion, emergency fund is equal to your plan B for financial safety. Financial safety खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. तुमचे जे इन्व्हेस्टमेंट्स आहेत, तुमची जी वेल्थ क्रिएशन जर्नी आहे ती डिस्टर्ब नाही झाली पाहिजे, त्याच्यासाठी EmergencyFund खूप महत्त्वाचा आहे. Seek help from a professional planner for WealthBuilding. जर तुम्हाला कन्फ्युजन आहे, नाही समजत आहे कशा प्रकारे EmergencyFund किंवा FinancialPlanning करायचं, तुम्ही भेटा, तुम्ही अपॉइंटमेंट घ्या, तुम्ही भेटा, वन टू वन बसून आपण ते डिस्कस करून तुम्हाला किती कसली रिक्वायरमेंट आहे, तुमच्या इन्कममधून तुम्ही कशा प्रकारे सेव्हिंग करू शकतात, नक्कीच तुम्हाला गाईड केलं जाईल. Start today, your future will think thank you. आजच चालू करा, तुमचा फ्युचर तुम्हाला thank you बोलेल, लक्षात ठेवा. 4 वर्षांनी, 5 वर्षांनी अशी एखादी केस आली जिथे तुम्ही इमर्जन्सी तुम्हाला पैसे लागणार आहेत, तर तुम्ही स्वतःला thank you बोलाल की बाबा मी 5 वर्षाआधी ह्याची प्रोव्हिजन करून ठेवली आहे, माझ्या इन्व्हेस्टमेंटला धक्का नाही लागणार आहे, मी 3-4 महिने आरामात रिलॅक्स बसून घर खर्च चालवू शकतो आहे. तुम्ही स्वतःला thanks बोलाल. त्यामुळे लगेच चालू करा. आणि याप्रमाणे तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल, मेसेज करा, अपॉइंटमेंट घ्या, भेटा 1 to 1 आणि तुम्हाला नक्कीच प्लॅन करून देऊ आपण. Thank you.